नगर परिषद दर्यापूरच्या पटांगणामध्ये एक पेड माँ के नाम या वृक्षाचे शंभर झाडे संपूर्ण दर्यापूरमध्ये लावण्यात आले. माननीय अनिलजी बोंडे, राज्यसभा खासदार यांच्या आदेशानुसार दोन ऑक्टोबरपर्यंत पंधरवाडा दिनानिमित्त सलीम जिग्गरभाई घाणीवाले यांनी हा उपक्रम शंभर झाडांचा त्यांच्या बी जे पीच्या सर्व कार्यकर्त्यामध्ये उपस्थित पार पडला. तसेच हा कार्यक्रम कसा संपन्न केला यावर सविस्तर चर्चा करण्यात आली.
आजचा जो कार्यक्रम आहे एक पेड माँ के नाम, या अंतर्गत आम्ही आज वृक्षारोपण केलेलं आहे.
हो.
नग नगर परिषद दर्यापूर यांच्या सौजन्याने वृक्षारोपण मीन्स आम्ही आज शंभर झाडं पामचे शंभर झाडं पामचे दर्यापूर एस टी आगार ते जयस्तंभ चौक बनोसा इथपर्यंत आम्ही शंभर झाडं बारा बारा फुटी झाडं लावलेले आहेत. हे मोदी साहेब दिवसाचा जो मोदी साहेबांचा जो उपक्रम आहे एक पेड माँ के नाम, या अंतर्गत हा, हा कार्यक्रम झालेला आहे.
याला कोण कोण उपस्थित होते?
या कार्यक्रमाला निमंत्रण सगळ्या पदाधिकारीला, अधिकारींना, पूर्ण ग्रामीण अमरावती जिल्हा, मेळघाट जिल्हा यांना दिले होते. पण सकाळी पाऊस असल्या कारणानं थोडेसे कार्यकर्ते कमी होते. तर श्री अनिल भाऊ कुंडलवाल, श्री मेंढे मामा विजय मेंढे, त्याच्यानंतर श्री साबळे आणि श्री विजय चौधरी हे आमचे भाजपाचे पदाधिकारी व आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री गोकुल पाटील भडांगे व गायगोले सर हे आमचे ज्येष्ठ मार्ग मार्गदर्शक उपस्थित होते. व वरील सर्व कार्यक्रम हे डॉक्टर खासदार डॉक्टर अनिल बोंडे, राज्यसभा सांसद अमरावती यांच्या मार्गदर्शनामध्ये व जिल्हा जिल्हा अध्यक्ष ग्रामीण प्रभुदास भिलावेकर यांच्या मार्गदर्शनामध्ये होत आहे. सगळे कार्यक्रम हे दोन्ही आमचे जे वरचे प्रेरणास्थान आहे म्हणजे डॉक्टर खासदार अनिल बोंडे साहेब आणि डॉक्टर भैया भिलावेकर, प्रभुदास भिलावेकर माजी आमदार मेलघाट यांच्या मार्गदर्शन.